चटणी बनून रेडी आहे बघू शकताय खायला मस्त असं तयार झालेलं आहे थाली आजची रेसिपी सुरू करूया तर आज बनवायचं आपण मस्त असा डोसा डोसासाठी बघा मी पीठ भिजवून घेतलेला आहे आणि आता चटणी बनवायची आहे आपणाला तर चटणीसाठी ता एकदम खोबरं आहे फोडून ताजं आता नारळ आणि फुटाने घेतले ते दोन चमचे लसूण घेतला एक गड्डा अद्रक घेतले एक तुकडा आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या त्या आणि खूप सारे कोथांबीर घेतल्या मिसरचं भांडं घेतलंय त्याच्यात टाकूया खोबरं पुताना बारीक करून घेऊया आपण चा तुकडा त्या मोडून टाकूया लसूण थोडीशी साखर चवी मीठ टाकूया कोथिंबीर थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला लावून घेते बारीक करून घेतले बघा चटणी थोडं थोडं पाणी घातून आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आता तूप होतो या एक चमचा भर तूप घेतलंय बघा तुपान मस्त असे चटणीला फुडणी लागते तूप चांगलं तापलंय त्याच्यात टाकूया एक चमचा महुरी त्याच्यात टाकूया हिरवे मिरची लाल मिरची घेतलेली आहे कढीपत्ता आता गॅस करूया बंद थोडस टाकूया हिंग मस्त बघा किती छान असे फोडणी बसलेले आपले फोडणी वतून घेऊया असं फोडणीवर बघा लगेच हाकायचं म्हणजे अशी फोडणी गच्च छान बसते पीठ असं छान फुललेलं आहे आता ह्याच्यात वतूया थोडंसं पाणी घट्ट आहे जास्त पीठ बघू शकताय तुम्ही छान असं मिक्स करूया चवीप्रमाणे मीठ टाकूया मिक्स करूया पीठ असं छान मिक्स करून घेतलेलं आहे बघू शकताय तुम्ही आणि ह्याच्यात थोडस मी कोथिंबीर टाकलं होतं आता चांगला ता तापला ता वा चांगलं तापलाय तर असं छान असं पसरून घ्यायचं बघा म्हणून असं तेल सोडायचं असं उलटण्याना आणि कोथांबीर टाकलेलं ते एकदम स्किप झालं फोनमध्ये आलं नाही साईडने बी असं सोडायचं आणि दाशी आपल्या आपल्या कडने असं निघत निघते बघा बघूया दाशी तर बघा आपल्या आपलं ने असं सोडतं या आता फिरवून घेऊया बघू शकताय कलर किती मस्त आलेला आहे क्रिस्पी भाजून घेऊया आता छान भाजलाय दोन्ही साईडने बघू शकताय काढून घेऊया किती मस्त झाले ना दाखवते मस्त आहे पाऊस पडतोय गरम गरम चटणी डोसा मस्त लागतंय नक्की करून बघा तुम्ही फिरवून घेऊया सगळेजण मस्त छान छान कमेंट करताय तुमचा सगळ्यांचा धन्यवाद फिरवून घेऊया बघा काय मस्त ये लागले तर छान भाजला या दोन्ही साईडने काढून घेऊया एखाद्या काढायचं असेच तयार करून घेते तर मस्त असे डोसा चटणी बनून रेडी आहे बघू शकताय खायला मस्त असं तयार झालेलं आहे थाली ले तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशीच नवीन नवीन रेसिपी सोबत दोन पत्र खात राहा मस्त रहा बाय you <laughs>